15 मिनिटांमध्ये महिन्याभराच्या वाती घरच्या घरी कशा बनवता येईल ते आज आपण बघणार आहोत. बघा, इथे मी कापूस घेतलेला आहे, तो पूजा भांडारच्या दुकानातून आणलेला आहे. तुमच्याकडे शेतातला तुमच्या घरचा कापूस असेल तर त्यातले किडे बिया काढून त्याला स्वच्छ करून घ्या आणि थोडंसं पिंजून घ्या, म्हणजे त्याचा धागा हा व्यवस्थित निघेल. बघा, मी हा कापूस घेतलेला आहे आणि उजव्या हाताला मी थोडासा भस्म लावून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा धागा हा व्यवस्थित पीळ पडता येईल. डाव्या हातामध्ये तो कापूस पकडून त्याला थोडासा दाबून धरायचा आणि उजव्या हाताने पीळ द्यायचा आणि हळूहळू धागा हा ओढायचा. म्हणजे धागा तुम्ही जेवढा बारीक ओढताल तेवढी वात ही बारीक होईल आणि धागा जेवढा जाड होईल तेवढी वातही जाड होईल. म्हणून बारीक वात चांगली दिसते. बघा, इथे हळूहळू मी त्या वातीला चांगला पीळ दिला, म्हणजे ती वात मजबूत होऊन जाईल आणि मध्येच ती तुटणार नाही. इथे तुम्हाला दिसत असेल मी डाव्या हाताने आता घट्ट पकडून ठेवलेला आहे कापूस आणि उजव्या हाताने मी त्याला पीळ देते. तर ही वात तुम्ही 2.5 वेड्याची, 3.5 वेड्याची किंवा तुम्ही 5 वेड्याचीही बनवू शकता. बघा, मी ह्या 3 बोटात पकडून आपल्या उजव्या हाताची ही 3 बोटे ब्रह्मा विष्णू महेशाचे प्रतीक असल्यामुळे मी या 3 बोटामध्ये ही वात पकडली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इथून मी त्याचं टोक इथे पकडलं आहे अंगठ्यामध्ये आणि 2 वेडे आणि हा एक झाला 2.5 वेड्याची, म्हणजे ही वात झाली 2.5 वेड्याची वात झालेली आहे. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल. तुम्ही अशा 5 वेड्याच्या किंवा 3.5 वेड्याची वात बनवू शकता. घरच्या घरी अशा एकदम सोप्या पद्धतीची वात ही तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला दिसतही असेल. अशी सुंदर वात तयार झालेली आहे. तुम्ही हिला तेलामध्ये किंवा तुपाच्या दिवामध्येही तुम्ही या वातीचा उपयोग करू शकता. बघा, इथे मी अशा वाती तयार केलेल्या आहेत. फक्त 15 मिनिटात एवढ्या वाती तयार झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.